जय स्वामीनारायण मित्रमैत्रिणींनो, आज मी मोरियाचे पॅटर्न तयार केलेले आहेत. तुम्ही बघू शकता की परकर आणि पोलकं हे एक कॉटनच्या साडीचं मी तयार केलेले आहे. एक चॉकलेटी कलरचा कपडा आहे आणि एक हिरवा कलरचा आहे. तर हे मी पॅटर्न तयार केलेले आहे आणि हे फक्त दोनच पॅटर्न माझ्याकडे आहेत. जर मला ऑर्डर मिळाली तर मी अजून तयार करून घेईल, पण ते कसं शिवायचं ते मी तुम्हाला सांगणार आहे. आज फक्त तुम्हाला कटिंग सांग फक्त कसं शिवायचं ते सांगत आहे, कारण की कटिंग करायला आणि हे करायला मी सर्व एका खट्टे एकावर एक ठेवून पाच सहा ड्रेस कटिंग करून घेतलेले आहे. तर तुम्ही आज फक्त बघून घ्या की कसं शिवलेलं आहे आणि उद्याच्या दिवशी कटिंगचं सविस्तर मी सांगणार आहे, किती घेते, काय घेते आणि क कसं कोणत्या मापाचं किती कट केलं पाहिजे ते सर्व मी तुम्हाला एकदम व्यवस्थित सांगणार आहे. पण आजचा जो हा व्हिडिओ आहे हा फक्त तुम्हाला बघायसाठी केलेला आहे की आपले पॅटर्न आलेले आहे, त्याच्यामुळे कामाचा व्याप वाढून गेला आहे. मी असेच तीन तीन ड्रेस मी तयार करून घेतले, रात्री दोन तयार केले, आज सकाळी तयार केला एक आणि व्हिडिओ बनवला. व्हिडिओ बनवायला खूप वेळ लागतो, त्यासाठी मी व्हिडिओ तयार करून घेतला, कारण व्हिडिओ टाकायचा असतो. आणि मी आधी व्हिडिओ तयार करून ठेवत नाही, कारण ऐन टायमावरतीच व्हिडिओ करते आणि सर्व ऐन टायमावरच करत राहते. तर तुम्ही बघू शकता आता आपण शोल्डर टच करून घेतला आहे, गळ्याचा आकार टच करून घेतला आणि ही ओपन साईडच राहू द्यावी लागते, ती शिवावी लागत नाही. आणि खालची बाजू पण पूर्ण शिवून घ्यायची. हे पूर्ण गोल गोल टचअप करून घ्यायचे आणि गोल टचअप झाला सर्व की तो त्याला नॉचिंग करून घ्यायची. आता नॉचिंग करून घ्या. नॉचिंग करून घेतली की कसं की उलटवताना एकदम सोप्या पद्धतीनं गळा कट केला जातो आणि व्यवस्थित दिसतो. आणि चौकोनी गळा तयार करत असताना शेवटपर्यंत नॉचिंग करायची असते, नाही तर चौकोनी गळा हा गोल गळासारखा म्हणजे विचित्र दिसायला लागून जातो. नॉचिंग थोडं थोडं केलं ना की एकदम फिनिशिंग येऊन जाते कपड्याला. आता तो या काखेल काखोलीच्या भागातून जो फिटिंगचा भाग आहे त्या भागातून ओपन भागातून ते पूर्ण काढून घ्यायची. बाहीचं जे शोल्डर आहे, काखोलीचा भाग आणि गळ्याचा भाग तो पण ओपन करून घ्यायचा व्यवस्थित. तो व्यवस्थित केला की त्याला बघा किती फिनिशिंग आहे. नॉचिंग जर तुम्ही व्यवस्थित केली तर एकदम व्यवस्थित आकार येतो आणि त्याला शिलाई वरतून मारायची गरज पण नसते. बघा आता याला व्यवस्थित टचअप करून घेऊ.
आता व्यवस्थित टचअप करून घेतलेलं आहे आणि उलटवून पण घेतलेलं आहे. उलटवल्यानंतर आपण काय केलं की आता त्याला शिलाई मारत आहे वरच्या साईडनं. नाही जरी मारली तरी चालते, पण फिनिशिंगसाठी ही शिलाई खूप महत्त्वाची असते आणि प्रेस केल्याची म्हणजे गरज नाही पडत प्रेस करायची. आता तुम्हीच बघू शकता फिनिशिंग किती प्रॉपर येऊन राहिली आहे. आणि तुम्ही जसं जसं शिवत जाल ना तसं तसं फिनिशिंग हाताला येतच जाते. जोपर्यंत तुम्ही शिवणारच नाही, करणारच नाही, तोपर्यंत फिनिशिंग जमणार नाही. फिनिशिंग यायला खूप वेळ द्यावा लागतो. आता सतरा अठरा वर्ष झाले माझे होऊन गेले शिवणकामामध्ये, निघून गेले, तेव्हा अशी फिनिशिंग येत आहे. तुम्ही बघू शकता की असं वाटतंय की प्रेसच केलेली आहे. बघा, असं वाटतंय ना की प्रेसच केलेलं आहे. टेलर फिनिशिंग यालाच म्हणता. बघा, जोपर्यंत तुम्ही आयुष्याचे दहा वर्ष तरी दिले पाहिजे तोपर्यंत तुम्हाला अशी फिनिशिंग मिळणारच नाही. कंटिन्यू आपण ज्या कामामध्ये असतो ते काम कंटिन्यू करत राहिले करत राहिले की आपोआप फिनिशिंग येऊन जाते, आपल्याला समजतसुद्धा नाही. आता आपण शोल्डर टच करून घेऊ. दोन्ही घी दोघी फ्रंट आणि बॅक दोघी साईडचे शोल्डर जॉईन करून घेतलेले आहे. शोल्डर जॉईन करून झाले की आपल्याला फिटिंग करून घ्यायची. आणि शोल्डर कधीही उतरत्या शोल्डर ज्या गळाचे साईड जी राहते ना त्या साईडला शोल्डर खाली उतरवायचं असतं, डाऊन गळ्याच्या साईडनं डाऊन करायचं असतं. आणि बघा तुम्ही आता फिटिंग करून घेऊ आपण. फिटिंग केली, दोन्ही साईड बघायच्या आधी फिटिंग करत असताना वरती खालती जर असलं तर एक चोरघडी टाकून घ्यायची कपड्याची. पण आपल्याला फिनिशिंग तर प्रॉपर आहे त्याच्यामुळे काही नाही, मापं व्यवस्थित घेतले आपण, जे कॅल्क्युलेशन आहे त्या कॅल्क्युलेशननुसार जर आपण व्यवस्थित घेतलं तर क काहीच करायची गरज पडत नाही. फक्त शिवत जायचं आणि फिनिशिंग येत जाते आपोआपच, काहीच कट करायची गरज पडत नाही. कपडा पण उरत नाही आणि कमी पण पडत नाही. आता तर हे मी सर्व अंदाजे शिवलेलं आहे, तरी पण मी तुम्हाला आता माझा कसा अनुभव येऊन गेलेला आहे तर मी डायरेक्ट बसते, टेप ठेवते आणि अशीच श कट करून घेते, हाताने कट करून घेते. मी बघत नाही की हे माप इतकं आहे का तितकं आहे आणि डायरेक्ट कातर चालवते. मला ते सवयच पडून गेलेली आहे त्याच्यामुळे. आता हे सेंटर करून घ्यायचं, मागच्या गळ्याचं सेंटर करायचं आहे कारण फ्रंटला आपलं गणेशाचं पॅटर्न येणार आहे. तर दोन्ही गळा मॅच करून घ्यायचा. दोन्ही मॅच केले की कट करून घ्यायचं. कट केला की आपली जी वरची बाजू असते गळ्याची, म्हणजे आप समोरची जी बाजू येते वरच्या साईडनं जर आपण पट्टी ठेवत आहोत तर ती पट्टी मोठीच पट्टी काढायची, अडीच ते तीन इंचाची पट्टी काढायची आणि पट्टी आपले जे लावायची आहे ते पट्टीपेक्षा मोठी पट्टी घ्यायची थोडीशी, एक इंच वर अर्धा इंच या साईडनं आणि अर्धा इंच खालच्या साईडनं. तर आपण वरतून पट्टी लावत आहोत तर ती पट्टी मोठी घ्यायची आणि जर खालतून लावायची असली म्हणजे कमरेच्या भागाकडून जर लावायची असली तर ती पट्टी एक सव्वा इंचाची घ्यायची. आता ही आपण अडीच ते तीन इंचाची पट्टी घेतलेली आहे आणि फिनिशिंग पहा किती प्रॉपर करत आहे. वरच्या साईडनं अर्धा इंच दाबून घेतलं बॅक साईडला आणि बघा फिनिशिंग. आणि आता ती वाकवून घेऊ, डबल फोल्ड करायची तिला, सिंगल आणि हे डबल. हे झाली आपली काचपट्टी असते, ही काचपट्टी असते. आणि एक हुकपट्टी असते, तर हुकपट्टी आतल्या बाजूने वाकवायची असते, ही बाहेर काढलेली असते पट्टी. ही जी पट्टी असते ही बाहेरच्या साईडला असते. आणि आता हे बघा, कमरेच्या बाजूकडनं आपल्याला लावायची आहे तर कमरेच्या बाजूकडनं लावणारी जी पट्टी असते ती फक्त एक सव्वा इंचाचीच पट्टी घ्यायची असते आणि ती पण पट्टी आतमध्ये दुमडायची असते. आतमध्ये म्हणजे दिसू द्यायची नसते बाहेर. आता ही जशी बाहेर आली होती आपली एक पट्टी तशी बाहेर नाही येऊ द्यायची. आता बघा त्याला दाब शिलाई देऊन घ्यायची. दाब शिलाई देताना एक वेळा टर्न करायची ट्वें पॉईंट ट्वेंटी फाईव्ह इंच इतकं आणि पूर्णचं पूर्ण टर्न करून घ्यायचं मागच्या साईडला. आपण जसं मागची जी पट्टी केली तशी नाही करायची, असं फिटिंग प्रॉपर करून घ्यायची, नाही तर ती उधळून जाते. हे बघा, आता ही वाढीव पट्टी नसते, ही दुमडपट्टी म्हणतो आपण याला, याला आपण दुमडपट्टी म्हणत असतो. आणि जी दुसरी तयार केली ती वाढीव पट्टी असते. वाढीव पट्टी आणि दुमडपट्टी, हे जी दुमडपट्टी आहे याला आपण हुक लावत असतो. फिनिशिंग बघा, काखुलीचा भाग आहे हा आणि हा भाग आहे गळ्याचा. हे बघा, ही पट्टी दुमडपट्टी इकडची आणि ही वाढीव पट्टी. आता फिनिशिंग बघा किती सुंदर आलेली आहे. अशी फिनिशिंग येण्यासाठी खूप दिवस प्रॅक्टिस करावी लागते आणि मी खूप प्रॅक्टिस केलेली आहे, म्हणजे विचारच करू नाही शकत इतकी नऊवारी पातळ ब्लाऊज ड्रेस सर्व इतकं शिवून शिवून इतकी प्रॅक्टिस झाली आहे झालेली आहे की खूपच. आता बघा, याला प्रेस पण नाही केलेला, आता शिवलेला आणि त्याला प्रेस पण नाही केलेला, तरी पण बघा त्याची फिनिशिंग. त्याच्यामध्ये आता इलास्टिक.